सुनबाई, ए सुनबाई, कुठं जाऊन बसली काय माहिती केव्हाची. सुनबाई पायती इथं बसली. सुनबाई, काय ग बाई, तुला कावाच्या हाका मार राहिलो मी, काय झालंय तुला? सुनबाई, ए सुनबाई, काय झालंय?
हम्म. मला एकदा नाही राहायचं.
इथं नाही राहायचं का बर?
हम्म. मला नाही करमत.
करमत नाही इथं?
हम्म.
आता तू लग्न करून आली इथं, तुला इथंच राहावं लागणार आहे.
मला माझ्या घरी जायचं.
तुझ्याच घरी जायचंय?
हम्म.
मग लग्न कशाला करायचं बाई? हा,
मला घरी जायचं.
घरी? तुझा नवरा कुठे?
तिकडं.
ये खाली ये. काय बाई, तुला काय इथं खायला देत नाही का तुला? हा माऊली, अरे तुझी बायकोला इथं कर्मा ना.
काय? मग मी काय करू?
ती म्हणती मला घरी जायचंय.
घरी?
हा.
माझ्या घरी नाही सोडा. अगं लग्न झालंय, थांबायला लागल तुला इथं. नाही.
सुनबाई, मग जायचंच आहे का तुला?
हम्म.
मग तो नवऱ्याला संग तुला घेऊन जायला लागल.
हम्म.
चालेल ना माऊली?
बस.
अय माऊली, तू त्यांच्या घरी थांबशील ना?
हं? हम्म.
मग चाल, मग उतर.
चल.
तिला घरी नेऊन सोडू आपण. तू तिथंच थांब. इकडून चला, इकडून इकडून चला. पुढं आपल्याला एस टी भेटली पाहिजे. हा, एस टीने जाऊ आपण मस्त. आता तिच्या माहेरी जायचं म्हणल्यावर कमीत कमी दोन तास लागल जायला, माहिती आहे का?